नमस्कार, संगम स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नुकतीच जी धर्मदायची परीक्षा झालेली आहे शिफ्ट टू, त्याचा पेपर मी इथे घेऊन आलेले आहे तुमच्यासमोर. पेपर म्हणजे डायरेक्टली क्वेश्चन्स नाही, पण क्वेश्चन्सवरती आधारित तुम्हाला आता पुढे पुढच्या शिफ्टला किंवा उद्याच्या पेपरला काय क्वेश्चन्स येऊ शकतात ते आपण इथे बघणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की धर्मदायमध्ये नेगेटिव्ह मार्किंग नाही आहे. पेपरच्या स्टार्टिंगला तुम्हाला जी काही सूचना दिली होती त्या सूचनेमध्ये दिलेलं आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर मग याचा अर्थ तुम्ही हंड्रेडपैकी हंड्रेड सगळे क्वेश्चन्स सॉल्व्ह करू शकता. आणि आता आपण लगेच क्वेश्चन्स काय आले होते आणि त्याच्यावरती प्रेरित काय अभ्यास करायचा ते आपण बघू. बघा, शिफ्ट वनमध्ये आपल्याला टिळकांवरती क्वेश्चन आलेला होता. केसरी कुणी केसरी जे वृत्तपत्र आहे ते कुणी फाउंड केलेलं आहे. आणि आता शिफ्ट टूमध्ये आपल्याला चापेकर ब्रदर्स दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा चापेकर ब्रदर्सवर किंवा पुन्हा चापेकर बंधू किंवा टिळकांवरती क्वेश्चन येणार आहे का? नाही. आता तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, याचा अर्थ की समाज सुधारक करूनच जा. ठीक आहे, समाज सुधारक पण कोणते, तर ते महाराष्ट्रामधले. मग कोणते म्हणता तुम्ही? टिळक. टिळक म्हटलं की त्यांचं वृत्तपत्र, त्यांचं जन्मवर्ष, त्यांनी कोणत्या मोठ्या मोठ्या चळवळींमध्ये त्यांनी भाग घेतलेला होता ते. टिळक झाले, फुले झाले, ज्योतिराव फुले, त्यानंतर सावित्रीबाई फुले खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांनी कोणत्या शाळा ऑर्गनाईज केल्या होत्या, टिळक पण फुले पण ह्या पण पाठ करून जा. आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आपल्याला या शिफ्टमध्ये पण क्वेश्चन बघायला मिळाला होता. म्हणजेच काय, समाज सुधारक. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही अजून समाज सुधारकांमध्ये आगरकर करून जा, गोखले करून जा. यांचं काय काय करायचं आहे मी तुम्हाला सांगितलं. समाज सुधारक घ्यायचे एक, त्यांचं जन्मवर्ष, त्यानंतर त्यांनी कोणतं वृत्तपत्र स्थापन केलं होतं का, नसलं तर त्यांनी कोणत्या कोणत्या चळवळींमध्ये भाग घेतलेला होता, कोणती शाळा इस्टॅब्लिश केली होती का, कोणता त्यांनी कायद्यामध्ये कायदा लागू करण्यासाठी हेल्प केलं होतं का, रानडे एक करून जा. ठीक आहे, जे नावं मी सांगितलेली आहेत ती सगळी करून जा. रमाबाई रानडे पण करून जा. त्यानंतर इंडिया लेवलवरती जर बघायचं आहे तर हंड्रेड पर्सेंट महात्मा गांधी करूनच जा. ओके, त्यानंतर समाजसुधारक झालं आणि दुसरी गोष्ट स्वातंत्र्य सैनिक हे पण करून जा. ठीक आहे, बोस पण करून जा इंडिया लेवलवरती बघायचं असेल तर. पुढे हे तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांनी कोण म्हणजे मंदिरामध्ये जायला पाहिजे ही जी चळवळ होती ती ॲक्च्युली कोणत्या मंदिराबद्दल होती, तर हा तुम्हाला काळाराम गणपती मंदिरचा हा क्वेश्चन आला होता. राज्यशास्त्रामध्ये बघायचं तर फंडामेंटल ड्युटी म्हणजे मूलभूत कर्तव्य याच्यावरती क्वेश्चन आला होता आपल्याला. आता मूलभूत कर्तव्यावरती आला म्हणजे मूलभूत कर्तव्य नीट बघून जायचे असं आहे का? असं नाही आहे. मूलभूत कर्तव्य बघायचे, पण सगळ्यात महत्त्वाचं राज्यशास्त्रामधून एक गोष्ट नीट आत्ता डायरीवरती लिहून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रस्तावनेवरती क्वेश्चन येईल तुम्हाला, म्हणजे प्रिॲम्बल. दुसरी गोष्ट सिटिझनशिपवरती क्वेश्चन येईल तुम्हाला, हंड्रेड पर्सेंट येईल. पाच ते अकरा आर्टिकल तुम्हाला मुखपाठ पाहिजे. वर्ष त्याच्यातलं पाठ नसलं तरी चालतं, पण अकरा आर्टिकलमध्ये कोण कायदा बनवू शकतं, कलम अकरामध्ये कायदा कोण बनवू शकतं, आपलं स्टेट लेजिस्लेचर बनवू शकतं की पार्लिमेंट? तर पार्लिमेंट त्याचं उत्तर आहे, ते एक नीट अभ्यास करून घ्या. त्यानंतर तुम्हाला बारापासून तर सगळे फंडामेंटल राईट्स छत्तीसपर्यंत सगळे, पस्तीसपर्यंत सगळे फंडामेंटल राईट्स तुम्हाला करणं म्हणजे करणंच आहे, मूलभूत हक्क. त्याच्यानंतर तुम्हाला डी पी एस पीज करायच्या आहे, क त्यानंतर तत्वे जी आहेत ती करायची आहे सांगितलं मी तुम्हाला, आणि फंडामेंटल ड्युटीज जी तुम्हाला क्वेश्चन आलेला आहे. कलम एक ते कलम फिफ्टी वन ए खूप जास्त महत्त्वाचे, प्रत्येका टी सी एसच्या एक्झाममध्ये याच्यावरती हमखास तुम्हाला क्वेश्चन बघायला मिळतो. पुढच्या शिफ्टला मी तुम्हाला सांगते हंड्रेड पर्सेंट फंडामेंटल राईट्सवरती एक क्वेश्चन असणार आहे. उद्याच्या दिवशी किंवा आता जी संध्याकाळी शिफ्ट होणार आहे पाच वाजता तिच्यावरती पण येऊ शकतो. तर हा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढे एक स्टेटमेंट होती की सुप्रीम कोर्ट कोणत्या कलमच्या अंतर्गत एखादा कायदा बनवू शकतं, ते पण कशावरती, तर सिटिझनशिपवरती. आणि तीन कलम दिलेली होती आणि फोर्थ ऑप्शन होतं की वरच्यापैकी कोणतंच नाही. त्याचं ऑप्शन आहे वरत्या वरच्यापैकी कोणतंच नाही, कारण की सुप्रीम कोर्ट डायरेक्टली लॉ बनवणारी बॉडी नाही आहे, विधिमंडळ नाही आहे सुप्रीम कोर्ट. लॉ कोण बनवू शकतं, एक तर स्टेट लेजिस्लेचर किंवा पार्लिमेंट. हा लॉ रेक्टिफाय एक्झिक्युटिव्ह पण बनवू शकतो, पण हा जो कायदा आहे तो रेक्टिफाय करत असताना सुप्रीम कोर्ट बनवू शकतं, पण असं सुप्रीम कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणता आर्टिकल नाही आहे स्पेसिफिक की ज्याच्या अंतर्गत सुप्रीम कोर्ट कोणता लॉ बनवू शकतं. सुप्रीम कोर्ट फक्त लेजिस्लेचर आणि लॉ फक्त लेजिस्लेचर आणि एक्झिक्युटिव्ह दोघंच ह्या बॉडी आहेत ज्या बनवू शकतात. पुढचा क्वेश्चन होता नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल कोणत्या वर्षी स्थापन झालेला आहे? दोन हजार दहाला झालं होतं, म्हणजे पंधरा वर्ष झाले आहेत. आणि जेव्हा कधी पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष, शंभर, पन्नास असे होत असतात तेव्हा आपल्याला असे क्वेश्चन बघायला मिळतात. आता याचा अर्थ असं नाही आहे की घरी जायचं आणि पाच वर्ष कोणत्या बॉडीला झाले, पंधरा वीस बघायचं, असं नाही आहे. जर हा क्वेश्चन तुम्हाला माहिती होता तर वेल गुड इनफ आहे, किंवा तुम्ही एकदा गुगलवरती बघा कोणत्या इन्स्टिट्यूट्सला असे डिकेड झालेले आहे वगैरे आपण असं म्हणतो, तर ते बघून घ्या. जेवढे एक दोन तीन चार बघितले ठीक आहे, जर पेपरमध्ये आलं तर गुड इनफ, नाही आलं तरी it's okay, कोणाला जास्त येणार नाही. आता हा एक महत्त्वाचा होता प्रश्न, ज्या जो प्रश्न होता की महाराष्ट्राचं जे विंटर सेशन असतं ते कोणत्या सिटीमध्ये होतं? तर हे नेहमी नागपूरमध्ये होतं, म्हणून हा एक नॉर्मल टी सी एसमध्ये तलाठी दोन हजार एकोणावीसमध्ये पण हा सेम क्वेश्चन रिपीटेड होता. म्हणून मी वारंवार सांगत असते, जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन केले तर तुम्हाला कोणत्या पण सरळ सेवेमध्ये इथून तिथून ह्या त्या प्रिव्हियस इयरमधनं थोडासा अदलबदल करून क्वेश्चन येत असतात. आज मी तुम्हाला इंग्लिशचे काही संभाव्य पंचवीस क्वेश्चन तुमच्यासमोर आज एक लेक्चर घेऊन येईल मी, ते बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल. ते जे पेपर आहेत, जे पंचवीस क्वेश्चन आहेत ते सगळे टी सी एसचे आहे. त्यालाच थोडंसं अदलबदल करून कसं टी सी एस पुढच्या वर्षी क्वेश्चन विचारते. एक क्वेश्चन बँक असते कोणत्या पण आयोगाची आणि त्या क्वेश्चन बँकलाच थोडंसं फिरवून कधीही क्वेश्चन येत असतात. तर तुम्ही त्याची चिंता नका करू, मी तुमच्याकडनं इंग्लिशचे जे मार्क्स आहेत ते तर मी पूर्ण कव्हर करून घेणार आहे. ठीक आहे. मग त्यानंतर पुढे जी एस जी केमध्ये करंट अफेअर्समध्ये क्वेश्चन आला होता पुरस्कार. सकाळी पण पुरस्कार आला होता, आता पण पुरस्कार आलेला आहे. काय? धन्वंतरी अवॉर्ड जो आहे ती कोणती मिनिस्ट्री देते? धन्वंतरी ही डॉक्टर लोकांशी निगडीत असते, मेडिसिनशी निगडीत असते, त्यावरती हा क्वेश्चन आलेला आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचा आहे शक्ती जॉईंट मिलिटरी एक्सरसाइज ही कोणत्या भारताची कोणत्या दुसऱ्या देशासोबत आहे. आपलं जे संगमचं चॅनल आहे ते तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालं नाही, मी तुम्हाला एकदा दाखवते. आपण ह्या टेलिग्राम चॅनलवरतीच तुम्हाला ह्या ज्या मिलिटरी एक्सरसाइज आहेत ना त्या ऑलरेडी दिलेल्या आहेत, समानार्थी विरुद्धार्थी आहेत याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला ह्या टेलिग्राम चॅनलमध्ये संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी ह्या याच्यावरती टी सी एसमध्ये हमखास क्वेश्चन येतात. हे एक पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्या, समानार्थी विरुद्धार्थी करून घ्या. भारतातील विविध प्रकारच्या अक्षय ऊर्जा खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरती टी सी एसला क्वेश्चन येतो. त्या हे मूलभूत हक्क पण इथून करून जा तुम्ही, मूलभूत हक्क मी एकदम छान दिलेले आहेत. तर इथे तुम्ही एकदा जाऊन नॅव्हिगेट करून घ्या, इथे तुम्हाला ज्या सगळ्या मिलिटरी एक्सरसाइज आहेत त्याचं पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, आपलं ते टेलिग्राम चॅनल आहे, त्याची खाली मी लिंक पण देऊन देईल तुम्हाला. त्यानंतर सायन्समध्ये एक क्वेश्चन आला होता पाण्याशी रिलेटेड, एच टू ओ काय फॉर्म्युला आहे, ते सगळं आलं होतं. आणि त्यानंतर एक क्वेश्चन होता की अमूल कोणत्या वर्षी इस्टॅब्लिश झालेला आहे. आता मी पुन्हा सांगते की करंट अफेअर्स जे असतं ते प्रेरित होतं आपल्या कर करंट अफेअर्समधनं बेसिकवरती प्रेरित होऊन क्वेश्चन येतो. जसं की कोऑपरेटिव्ह सोसायटीज जर मला म्हणायचं आहे तर अमूल ही एक कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. मी तुम्हाला सांगितलं मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्सवरती तुम्हाला क्वेश्चन येईल. आर्टिकल एकोणावीस हे कोऑपरेटिव्ह सोसायटीज चं एक प्रोव्हिजन त्याच्यामध्ये लागू होतं, तर त्यामुळे पुन्हा हा फंडामेंटल राईटमधलाच क्वेश्चन आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूया रिझनिंग. रिझनिंगमध्ये मी ट्राय केलेला आहे की जशाला तसा क्वेश्चन तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला सबटॉपिक पण दाखवते कशामधनं आलेला आहे, पण क्वेश्चन जशाला तसा दाखवला तर तुम्हाला कळेल की काय प्रकारच्या क्वेश्चनवरती आपण अभ्यास करून जायचं. एक हा सिटिंग अरेंजमेंटवरती क्वेश्चन होता आणि त्याच्यामध्ये असं होतं की बाबा सात लोकं असे सर्कलमध्ये बसलेले आहे, ए बीच्या बाजूला आहे वगैरे वगैरे, अशा प्रकारचा क्वेश्चन होता. कशामध्ये येतोय हा? Sitting arrangement. Sitting arrangement तुमच्या सिलेबसमध्ये होतं आणि त्याच्यावरती आपल्याला क्वेश्चन बघायला मिळाला. त्यानंतर एक पझल क्वेश्चन होता, नाही दोन क्वेश्चन होते पझलचे, आणि याच्यामध्ये असं होतं की एक अपार्टमेंट आहे आणि सहा लोकं आहेत ह्या अपार्टमेंटमध्ये राहणारे. ए जो आहे तो ऑड नंबरच्याच अपार्टमेंटमध्ये राहतो. ऑड म्हणजे काय, एक तीन पाच याच्यावरतीच राहत असेल. सहा फ्लोअरची बिल्डिंग आहे तर एक तीन पाच हे तीनच उरले त्या एकडे ऑप्शन. मग तो इथे असू शकतो, इथे असू शकतो, इथे असू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बी जो आहे तो इवन नंबरवरतीच राहतो, ए डीच्या खाली नाही राहत, डी एफच्या खाली नाही राहत वगैरे वगैरे, ह्या प्रकारचा हा क्वेश्चन होता. ठीक आहे, पझल बेस्ड आहे, दोन क्वेश्चन आहे, दोन्ही पण फ्लोअर बेस्ड होते. त्यानंतर अल्फा न्यूमरिक सिरीज आपल्याला सकाळी पण बघायला मिळाली होती. याच्यामध्ये अल्फाबेट्स आणि नंबर्स दोघांची मिळून सिरीज असते, दोघंही आपापल्या एकतर सेम सिरीजनी चालत असतात किंवा वेगवेगळ्या सिरीजनी चालत असतात. हा तुम्हाला क्वेश्चन येत्या शिफ्टमध्ये किंवा उद्याच्या पेपरमध्ये पण बघायला मिळेल. त्यानंतर ब्लड रिलेशनवरती सकाळी प्रश्न नव्हता, पण ब्लड रिलेशन तुम्हाला सिलेबसमध्ये आहे आणि ब्लड रिलेशनवर आपल्याला दोन क्वेश्चन बघायला मिळाले. ठीक आहे, जर तुम्ही पेपर सिलेक्ट करत असताना, तुमची लँग्वेज सिलेक्ट करत असताना तिथे इंग्लिश करायची की मराठी असं एक ऑप्शन येतं. जर तुमचं इंग्लिश असेल तर प्लीज लक्षात घ्या, मराठीमध्ये तरी आपण आईकडच्या नात्यांना मामा मामी असं म्हणतो, वडिलांकडच्या नात्यांना काका काकू असं म्हणतो, पण इंग्लिशमध्ये दोन्हीकडे आंट आणि अंकल आहेत. तर जेव्हा हे ब्लड रिलेशन सोडवता तेव्हा थोडंसं डोकं लावून नीट सोडवा जर तुमचं इंग्लिश मीडियम ऑफ लँग्वेज असेल तर. त्यानंतर कोडिंग डिकोडिंगवरती आपल्याला एक क्वेश्चन बघायला मिळालेला आहे. दोन क्वेश्चन कोडिंग डिकोडिंगवरती पण दोन क्वेश्चन आपल्याला बघायला मिळाले. त्यानंतर ॲनालॉजी सकाळी पण क्वेश्चन होता, आत्ता पण क्वेश्चन होता. सकाळी मी तुम्हाला समजावून सांगितलं ॲनालॉजी कशी असते, काय असते, त्याच्यावरती आपण बघू, लेक्चर घेऊन येऊ. आणि डायग्राम, तुम्हाला वेन डायग्रामवर सकाळी क्वेश्चन आला होता, आजही वेन डायग्रामवर दुपारच्या शिफ्टमध्ये आलेला आहे. प्लस सेम तुम्हाला पिक्टोग्राफिक मेमरीवरती क्वेश्चन आलेला होता की बाबा एक सर्कल आहे, त्याच्यामध्ये एक ट्रायंगल कधी इथे कधी तिथे कधी तिथे, तर त्याची दिशा पुढच्या चौथ्या फिगरमध्ये कशी होणार आहे, हा क्वेश्चन आपल्याला इथे बघायला मिळाला होता. Maths as told by them, maths नव्हतं. मराठी मराठी बऱ्याच विद्यार्थ्यांना सोपं गेलेलं आहे. तुम्हाला कसं गेलं मराठी? आणि जर तुम्ही उद्या जात असाल पेपरला तर डोंट वरी, मराठी आपण हँडल करू शकतो असं आहे. एवढी तरी एक गुड न्यूज आहे. समानार्थी विरुद्धार्थी दोघांवर मिळून चार क्वेश्चन आले होते. बघा किती सोपा पेपर आहे मग. त्यानंतर रिकाम्या जागा भरा. रिकाम्या जागा भरा म्हणजे त्यांनी तुम्हाला एक सेंटेन्स दिले होतं आणि त्याच्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क येईल, कॉमा येईल की हायफन येईल, काय येईल ते इथे विचारलं होतं रिकाम्या जागा भरामध्ये. त्यानंतर केवल संयुक्त आणि मिश्र वाक्य आलं होतं आणि हे एक नाही, याच्यावरती दोन क्वेश्चन्स आपल्याला सेकंड शिफ्टमध्ये आले होते. त्यानंतर उतारा होता, सकाळी पण उतारा होता, सकाळी पाच क्वेश्चन होते, संध्याकाळी पण ह्या उतार्यावरती पाच क्वेश्चन होते. म्हणजे हे पाच क्वेश्चन आपल्यासाठी बोनस पॉईंट आहे. वाय का सांगते मी? कारण की उतार्यावरती जशाला तसे टी सी एसमध्ये तरी जशाला तसे आपल्याला उत्तरं द्यावी लागतात. म्हणी म्हणी आपण करू शकू अशा तीन होत्या, सकाळी पण म्हणी तीन होत्या आणि वाक्यप्रचार पण ह्या पेपरमध्ये आपल्याला बघायला मिळाले. त्यानंतर आता इथे काय अभ्यास करायचा आहे तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी पण समास प्रयोग अलंकार आलं नव्हतं, आत्ता पण आलं नाही आहे. याचा अर्थ पुढच्या पेपरला नाही येणार का? तर फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत, करू नका असं मी म्हणणार नाही, करून जा. पण पेपर सोप्या लेवलवरती कसा आहे मी म्हणते, कारण की जे अवघड टॉपिक आहे व्याकरणामधले ते आलेले नाही, म्हणून हा पण पेपर आणि सकाळचा पण पेपर सोपा आहे. बाकी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून जा, याच्यावरती क्वेश्चन येणारे हे सगळे टी सी एसचे तर फेवरेट टॉपिक आहे. त्यानंतर आता आपण पुढे बघू इंग्लिश. इंग्लिश मॅनेजेबल होता. सिनॉनिम आणि अँटॉनिम दोघांवरती पण आपल्याला मिळून चार क्वेश्चन बघायला मिळाले, दोन आणि दोन. पॅराजंबल सकाळी पण आलं होतं, आत्ता पण पॅराजंबल आलेला आहे. सकाळी क्लोज टेस्ट आली नव्हती, आत्ता क्लोज टेस्ट आलेली आहे. बऱ्याच स्टुडंट्सनी क्लोज टेस्टमध्ये मायनर मायनर मिस्टेक्स केल्या. क्लोज टेस्टमध्ये काय असतं, समजा एक अशी लाईन लिहिलेली आहे, चार ओळी अशा लिहिलेल्या असतात आणि या ओळीमध्ये इथे कुठेतरी गॅप असतो, ठीक आहे, आणि मग इथे ए असतं, हा बी असतो, हा सी असतो, हा डी असतो. आणि मग क्वेश्चन नंबर वन काय म्हणतो की गॅप डीमध्ये काय येईल? आपल्याला वाटतं क्वेश्चन वन आहे म्हणून आपण वनचं उत्तर देऊन चलतो, पण ह्याच सोप्या मिस्टेक्स विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत, म्हणून तुम्ही प्लीज क्लोज टेस्ट खूप सोपी असते, पॅराग्राफसारखीच असते, म्हणून प्लीज त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची चुकी करू नका. शांततेने वेळ द्या आणि क्वेश्चन कितव्या फिलवरती आपल्याला गॅप भरायला लावत आहे ती क्लोज टेस्ट नीट ॲनालाइज करून हा पेपर द्या, कारण की क्लोज टेस्टवरती चार क्वेश्चन्स होते. ठीक आहे, म्हणून हा पॅटर्न खूप फेवरेट आहे टी सी एसचा आणि महत्त्वाचा आहे. काही आपण प्रॅक्टिस करू क्लोज टेस्टवरती, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. पॅसेज सकाळी तीन क्वेश्चन आले होते पॅसेजमध्ये आणि आत्ता पाच क्वेश्चनचा पॅसेज होता. म्हणजे आपलं कॉम्प्रिहेन्शन रीडिंग पहिली गोष्ट फास्ट पाहिजे, ॲक्युरेट पाहिजे आणि तुम्हाला क्वेश्चन सोडवत असताना ॲक्च्युली कोणत्या क्वेश्चनबद्दल बोलते आणि पॅसेजवरती जाऊन लगेच ते उत्तर द्यायची ती कला यायला पाहिजे. प्रॅक्टिस करा, होऊन जाईल. इडियम्स अँड फ्रेजेस सकाळी पण आले होते, आत्ता पण आले होते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला भर कशावर द्यायची आहे? G S G K. G S G केमध्ये पण तुम्ही मार्क्स कशातून घेऊ शकता, तर राज्यशास्त्रातून घेऊ शकतात. कलम एक पासून कलम फिफ्टी वन पर्यंत डोळे झाकून पाठ पाहिजे तुम्हाला. जरी सगळ्या कलम पाठ नसतील राहत तरी पण काही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं फंडामेंटल राईट्स आहेत, तर त्याच्यामध्ये चौदापासून तर अठरापर्यंत कसं पाठ करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. नसेल माहिती तर मी एक छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ घेऊन येईल, चौदा ते अठरा कसं पाठ करायचं, एकोणावीस कसं पाठ करायचं, मी पाठांतराचा तुमच्यासाठी एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेऊन येईल. तुम्ही तो परीक्षेला जात असताना किंवा जेवण करत असताना कसंही बघा, पण अभ्यास करा. ही परीक्षा दोन शिफ्टमध्ये तरी सोपी म्हणता येईल अशी परीक्षा आहे, म्हणून प्लीज ह्यावेळेस नीट पेपर द्या. सोपा पेपर होता म्हणून चुका करू नका, नाहीतर मग नंतर खूप जास्त पस्तावा होतो की बाबा पेपर सोपा होता पण माझं सिलेक्शन झालं नाही. सिलेक्शन होण्यासारखी धर्मदायची परीक्षा सुरू आहे, म्हणून नीट कॉन्सन्ट्रेट करा आणि चांगला पेपर द्या. काही डाऊट्स असतील तर मला कॉल करा, मी पर्सनली तुम्हाला हेल्प करेल. कोणताही तुम्हाला एखादा टॉपिक येत नसेल तरी कॉल करा, मी सर संगममध्ये कुणी पण तुम्हाला हेल्प करायला चोवीस तास हजर आहे. ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या शिफ्टच्या ॲनालिसिसला. Thank you, thank you so much.